अकोल्यातील हरिहरपेठ भागात काल राडा झाला होता आणि राड्यानंतर सध्या शांतता आहे त्या ठिकाणी. काल रात्री akola पोलिसांनी मोठ्या प्रमाणात या भागात कोम्बिंग ऑपरेशन राबवत जवळपास पंचवीस ते तीस संशयितांना ताब्यात घेतलं होतं. या संपूर्ण प्रकरणात एकूण चार तक्रारी दाखल करण्यात आल्या. काल या भागात क्षुल्लक कारणावरून दोन गटात जोरदार राडा झाला होता. यामध्ये एका ऑटोसह चार दुचाकी जाळण्यात देखील आल्या. या घटनेत चार जण जखमी झालेत. शहरातील संवेदनशील भागात मोठ्या प्रमाणात पोलीस गस्तही वाढवण्यात आली आहे. हरिहरपेठ भागातील परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी, आपण तो पाहूयात.
काल अकोल्यामध्ये दंगल उसळली होती. याचं कारण होतं निव्वळ किरकोळ वाद आणि या किरकोळ वादावरूनच या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी उभं आहोत या ठिकाणी दंगल झाली होती आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्तसुद्धा आज रोजी लावण्यात आला आहे. आजची सकाळ पाहता या ठिकाणी कुठलेही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवला आहे. सोबतच वाहतूकसुद्धा सुरू झाली आहे. कालच्या राड्यानंतर akola शहरातील हरिहर पेठ भागात सध्या शांतता कायम आहे. काल रात्रीपासून akola पोलिसांनी मोठ्या प्रमाणात या भागात कोम्बिंग ऑपरेशन राबवत जवळपास पंचवीस ते तीस संशयितांना ताब्यात घेतले आहे. या संपूर्ण प्रकरणातील एकूण चार तक्रारी दाखल करण्यात आल्या आहे. या कालच्या क्षुल्लक कारणावरून दोन गटात जोरदार राडा झाला होता आहे. यामध्ये एक ऑटो व चार दुचाकी जाळण्यात आल्या होत्या. या घटनेनंतर चार जण जखमीसुद्धा झाले होते. यामध्ये भाजपचे माजी नगरसेवक अमोल घोंगे यांचासुद्धा समावेश होता. जाळण्यात आलेल्या गाड्यामध्ये काही पत्रकारांच्या गाडीचा सुद्धा समावेश होता. घटनेनंतर हरिहरपेठ भागात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. या सोबत शहरातील संवेदनशील हा भाग आहे. या मो या ठिकाणी मोठी गस्त आता वाढवण्यात आली आहे. आता आता पाहू शकता आपण या ठिकाणी दूध डेअरी असेल किंवा छोटे व्यव व्यवहार व्यवसाय करणारे व्यक्ती असतील, हे आता सुरळीत झाले आहे आणि तणावपूर्ण शांतता आहे. यानंतर पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आला आहे. कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलीस सदैव या ठिकाणी कार्यरत आहेत. Yogesh Shirsat, N D T V Marathi, Akola.